News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
केडगावात श्रीरामांविरोधात स्टेटस, समाजकंटकांविरोधात हिंदू समाज आक्रमक. केडगावात आगीत तेल, राम जैसा बनोगे स्टेटसवरून उसळली ज्वाला. केडगाव उपनगरात एका इसमाने आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर रामभक्तांच्या भावना दुखावणारा मजकूर पोस्ट करताच संतापाचा भडका उडाला आहे. राम जैसा बनोगे तो बनवास भुगतने के लिए तैयार रहना असं स्टेटस ठेवणाऱ्या त्या समाजकंटकाविरोधात हिंदू समाज आक्रमक झाला असून यामुळे केडगावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे. आज सकाळी व्हायरल झालेल्या या स्टेटसमुळे केडगावातील नागरिकांनी थेट कोतवाली पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलं. या इसमाच्या मुसक्या आवळल्या असून कायदेशीर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. श्रावण मास चालू असताना अशा प्रकारची जाणीवपूर्वक धार्मिक भावना दुखावणारी स्टेटस ठेवली जाणं हे हिंदू धर्मियांचा अपमान असल्याचं स्थानिक नागरिकांनी म्हटलं आहे. केवळ रामनामाचा उल्लेख करून त्याचा उपहासात्मक संदर्भात वापर करणं हा कायद्याचा आणि धर्माचा दोन्हीचा अपमान असल्याची भावना व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासनाकडून प्राथमिक चौकशी सुरू असून सामाजिक शांतता राखण्यासाठी संबंधित व्यक्तीवर तातडीने कारवाई होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे.
ते प्रभू श्रीरामांबद्दल काही जिहादी वृत्तीच्या माणसाने एक चुकीची अशी पोस्ट केली आहे या ठिकाणी. त्याबद्दल या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला तसं रितसर निवेदन देऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे. परंतु इकडे येण्यापूर्वी आम्ही तो म्हणजे आम्ही या ठिकाणी आलोय, म्हणजे संत मार्गाने आलोय, पण आम्ही त्याच्याकडे जाऊन त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी तिथं गेलो होतो, पण त्या ठिकाणी तो मिळून आला नाही. पण नक्कीच त्याला आम्ही आमच्या देवी देवतांबद्दल, आमच्या महापुरुषांबद्दल बोलणाऱ्या व्यक्तीला सोडणार नाही. धन्यवाद.
जय श्रीराम. आज आमच्या अहिल्यानगरमधील उपनगरात केडगाव येथे एका इसमाने आमचं आराध्य दैवत, आम्ही हिंदू धर्म मानणारे सर्व लोक ज्या प्रभू रामचंद्राची आपण भक्ती करतो, त्या प्रभू रामचंद्राबद्दल त्यांनी एक चुकीचं असं वक्तव्य करून त्यांनी स्वतःचं स्टेटस ठेवलं. ते स्टेटस अशा पद्धतीने ठेवलं की ते अगदी एकदम एक नंबर चुकीचं होतं. तर आम्ही आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या विचाराने आणि जिल्हाध्यक्ष माननीय संपतदादा बारसकर यांच्या विचाराने चालणारे आम्ही सगळे लोक आहोत. तसेच आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि सकल हिंदुत्व समाज आमचा केडगाव यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला. आजूदादा असतील, सुमितदादा असतील.
सोनूभाऊ असतील, सगळे आमचे मित्रपरिवार असतील, या सगळ्यांनी, अण्णा शिंदे असतील, आम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं आणि आम्ही हे आजूदादांचं सांगितलं तर शांततेच्या मार्गाने आम्ही ते आज आम्ही इथं निवेदन दिले कोतवालीला. कारण याच्यात शांतता घेणं आम्हाला योग्य वाटली का की आज आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आहे, म्हणून म्हणलं वातावरण खराब व्हायला नको. आम्ही रितशीर दराडे साहेबांना सांगितलंय की दराडे साहेब याचा रितशीर उचलून आणा आणि याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. आणि परत केडगावमध्ये अशा पद्धतीने जर कुणी अशा पद्धतीने पोस्ट आणि अशा पद्धतीने काही जर व्हायरल करायचा प्रयत्न केला तर सकल हिंदू समाज केडगावचा त्यांना माफ करणार नाही, त्यांनी बी लक्षात ठेवावं.
आज केडगावमध्ये एका इस्माने जातीवाचक किंवा आपल्या हिंदू धर्मांचं दैवत प्रभू श्रीराम याबद्दल एक विक्षेपार्ह अशी पोस्ट व्हॉट्सअपला टाकली, त्यामुळं केडगावमधील वातावरण अतिशय खराब होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. कोणत्याही जातीमध्ये, दोन धर्मामध्ये काही जास्त तेढ निर्माण होऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. तशा पद्धतीने आम्ही वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपल्या कोतवाली पोलीस स्टेशनचे PI Darade साहेब यांना लेखी निवेदन आम्ही त्या व्यक्तीविरोधात दिलेलं आहे. यात सर्व ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन दराडे साहेबांना विनंती केली त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. त्याच्या विरोधात योग्य ती कारवाई न झाल्यास केडगावकर त्याला सगळे ग्रामस्थ त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने उत्तर देतील. संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीने, केडगाव यांच्या वतीने आम्ही असे आवाहन करतो, त्याच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल. याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी विनंती मी प्रशासनाला करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.